उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील shivsena पक्षाला मोठा धक्का बसला आहे. पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचे निकटवर्तीय आणि सामाजिक कार्यकर्ते आनंद गोयल यांनी थेट मुख्यमंत्री eknathshinde यांच्या गटात प्रवेश करताच मोठी जबाबदारीही मिळवली आहे. गोयल यांची shivsena शिंदे गट pune शहर संघटक म्हणून अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती 24 मे 2025 रोजी shivsena pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करून करण्यात आली. आनंद गोयल हे पूर्वी शिवसेनेत ठाकरे गटमध्ये सक्रिय असून त्यांनी सुषमा अंधारे यांच्या वडगाव शेरी विधानसभा निवडणुकीसाठी खुले समर्थन केले होते. त्यांनी अंधारे यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी, होर्डिंग्ज लावणे यासारखे प्रचारात्मक उपक्रम हाती घेतले होते. या पार्श्वभूमीवर आता शिंदे गटात त्यांचा प्रवेश आणि थेट pune शहर संघटक पदाची जबाबदारी हे ठाकरे गटासाठी मोठे राजकीय नुकसान मानले जात आहे. प्रमोद नाना भानगिरे यांनी यावेळी बोलताना सांगितले, आनंद गोयल हे पुण्यातील कार्यकर्त्यांचे जुने नेतृत्व असून त्यांच्या अनुभवाचा फायदा शिवसेनेच्या शिंदे गट विस्तारासाठी होईल. त्यांच्या माध्यमातून संघटना पुण्यात अधिक बळकट होईल. दरम्यान आगामी pune महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटात मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू झाली आहे. काही माजी नगरसेवक देखील लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याचे वृत्त आहे. यामुळे आगामी विधानसभा व महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय चित्र अजून गडद आणि रोचक होताना दिसत आहे.